तर नमस्कार मंडळी, राम राम. कसं काय, कसं आहे सगळी, बरं आहे ना? आम्ही पण एकदम मजेत आहे. तुम्हाला वाटेल ही सारखी कुणीकडे फिरायला जात्यात, तर आम्ही चाललेलो गावाला. ते तर मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलासाच. पण गावाला kolhapurात नाही, तर माझं जे प्रॉपर गाव आहे, माझ्या वडिलांचं गाव गडहिंग्लज, तिकडं चाललोय आम्ही. तर हे बघा आमचं गडहिंग्लजचं ग्रामदैवत काळभैरी. तर काळभैरीचं दर्शन घेऊन, आणि हा काळभैरीचा तलाव आहे बघा. इथूनच थोडंसं पुढे गेलं की छोटीशी एम I D C आहे. तिथे काही जास्त कंपन्या नाहीत. तर आमच्या गावाकडे जाताना इतकं भारी वाटा आहेत आणि आता श्रावण महिना, भरपूर पाऊस पडून गेल्यामुळे इतकं भारी वातावरण होतं, काय सांगू तुम्हाला. अगदी लांब लांबचं पण दिसत होतं बघा. तर फायनली आम्ही पोचलो गडहिंग्लजमध्ये. सकाळी लवकरच निघालो होतो, गारवा वगैरे केला होता आमच्या बहिणीने. तर आम्ही सकाळी लवकर निघालो आणि नऊ वाजण्याच्या सुमारास तर आम्ही आमच्या गावी गडहिंग्लजमध्ये पोचलो. तर गडहिंग्लज तालुक्यापासून आमचं गाव अगदीच म्हणला तर आठ किलोमीटरवर आहे. आमच्या गावाचं नाव हिरलगे. पण आम्ही गावात राहत नाही, तर आमच्या शेतामध्ये आम्ही आम घर बांधत आहे. आमचं आधी तिथे जुनं घर आहे, पण आता आम्ही तिथे नवीन घर बांधत आहे. तर हा बघा गडहिंग्लजचा बाजार. गडहिंग्लजला दर रविवारी बाजार भरतो. आणि बरं का मंडळी, गडहिंग्लज ही मिरचीची खूप मोठी बाजारपेठ आहे. इथे संकेश्वरी, बॅडगी, लवंगी भरपूर प्रकारच्या मिरच्या मिळतात.
फायनली आमच्या सासरवडीत आगमन झाले आहे आणि पाहतो तरी काय, निसर्गानं हिरवागार गालीचा हातरलाय बघा. भात कसा मस्त आला आहे बघा, एकदम हिरवागार. आणि कोण रे फुलं तोडाले? आणि कोण असणार, आमच्या अर्धांगिनी. कच्ची कलिया मत तोडो मालन देगी गालिया. आणि फायनली फुलं तोडून या घेऊनच आल्यात बघा. आणि हे आमचे लाडके तानाजी मामा गारगार वातावरणात गरमा गरम वडापाव खातायत बघा. आणि हळूच वडापाव खाऊन कागद लपवताना आमचे मेवणे बघा, किती गोंडस स्माईल आहे बघा. गौंडी मामाने स्लॅबची एकदम जोरदार तयारी केली आहे बघा. मिक्सर, खडी, वाळू आणि सिमेंट त्याने आणून ठेवले आहे. सिमेंटच्या पोत्याचा नुसता ढीग लावलाय बघा, विशेष हार्ड हो. पूजेची सर्व तयारी झाली आहे बघा. ताट कसे एकदम मस्त सजवले आहे बघा. तर चला तर मग पूजा करूया. तुम्ही पाहू शकताय की पूजेसाठी सर्व मंडळी जमले आहेत. आमचे वडील, सासरे, मेहुणे आणि महिला मंडळ सर्वांनी एकदम आवर्जून उपस्थित लावलेले आहे बघा. आमचे लाडके तानाजी मामा एकदम किलिंग स्माईल देताना.
तर आम्हाला गावाला यायला थोडासा उशीरच झाला, कारण एवढ्या सगळ्यांच्या आंघोळ्या, त्यात लहान मुलं, त्यांचं खायचं वगैरे करून घ्यायचं, त्यामुळे आम्हाला थोडासा निघायला वेळच झाला. पण आमचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ना इंजळ साहेब, ते खूप चांगले आहेत. त्यांनी सर्व तयारी अगोदरच करून ठेवली होती आणि आतापर्यंतचं जे बांधकाम केलं होतं ना, ते पण अगदी पक्कं आणि खूप छान केलेलं आहे. तर इथे माझ्या वडिलांनी, सासऱ्यांनी वगैरे मशीनची तयार मशीनची पूजा करून घेतली.
माझे भाऊ आणि आमचे मामा यांनी पण पूजा करून घेतली. आम्ही पण सर्व स्त्रियांनी इथे पूजा करून घेतली. मी, माझी बहीण उर्मिला, मेघा आणि आणि माझ्या आईने सर्वांनी आम्ही पूजा करून घेतली. तर असे म्हणतात की घर बघावं बांधून आणि लग्न करावं बघून. कारण की घर बांधताना घर हे खूप विचारपूर्वक नियोजन करून बांधावे. कारण जर एकदा घर बांधले तर त्यात दुरुस्त्या करणं फारच कठीण होऊन जातं आणि हे काम आमच्यासाठी आमच्या कॉन्ट्रॅक्टर साहेबांनी अगदीच सोपं करून ठेवलं होतं. त्यांनी घराचा खूप छान प्लॅन आम्हाला करून दिला होता. अगदी आम्हाला हवं तसं छोटंसं, टुमदार, सुट्टीसाठी कधीही जाता यावं असं छोटंसं फार्म हाऊस आमचं, आमच्या जे स्वप्नाचं घर होतं ते आमचं आज इथे साकार होत आहे. तर आमच्या घराच्या स्लॅबसाठी माझ्या दोघी बहिणींनी व आमच्या आत्याने गारवा आणला होता. तर आमच्या मम्मीने सर्वांना ओवाळून छान अ, तुकडा टाकून आम्हाला आत घेतले. तर माझं बाळ बघा कसं मध्ये-मध्ये <laughs> लुडबुड करतंय. तर मी त्याला बोलवत होते इकडे, पण तो काही केल्या येतच नव्हता. तर त्याला त्याची गडबड चालली होती म्हणजे साखर खाण्यासाठी. ते बघा मम्मीकडून कसं ताट ओढून घेत आहे फक्त साखर खाण्यासाठी. साखर लहान मुलांना खूपच आवडते. म्हणजे वाटीत घेऊन तो अक्षरशः ना असं खात बसतो साखर. आम्हालाच बघून भारी वाटतं. तर इथे स्लॅब घालणाऱ्यांची पण बघा गडबड छान चालू झालेली आहे. तर बाजूला जे घर दिसतंय ते आमचंच घर आहे. आमचं जुनं घर आहे ते. तर अ, हे घर पण खूप छान आहे. दगड मातीचं आणि अ, खापऱ्यांचं जे घर आहे ते आहे. आणि ह्या घरातही कायम म्हणजे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कायम थंडच वाटतं. तर आमचे आजी-आजोबा जोपर्यंत जिवंत होते तोपर्यंत खूप अ, चांगलं वाटायचं. पण आता त्यांच्यानंतर ह्या घराचं जे मेंटेनन्स आहे ते करणं फार कठीण होऊन बसलं होतं. कारण दगडविटांच्या दगड मातीच्या घरांचं असं असतं, की तिथे कोणी राहिलं असेल तर ठीक, नाहीतर मग अ, नाही मेंटेन होत त्या घराचं.
फायनली स्लॅबला सुरुवात झाली आहे आणि पावसालाही सुरुवात झाली आहे. असं म्हणतात की पावसात स्लॅब टाकले एकदम उत्तम, कारण तो लीक प्रूफ होतो. तरी पण आमच्या कॉन्ट्रॅक्ट साहेबांनी लिकेज होऊ नये म्हणून केमिकल घातले आहे. पावसाच्या हजेरीत स्लॅब एकदम चरचरीत झालाय बघा, एक नंबर. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय जय श्रीराम.